राहुल गांधी यांनी आरक्षणासंदर्भात केलेल्या वक्तव्याविरोधात शिवसेना प्रवक्त्यांची नोंदवली तक्रार मराठा आरक्षण संदर्भात विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांनी केलेल्या वक्तव्यावर शिंदे गटाचे प्रवक्ते राजू वाघमारे प्रवक्त्या ज्योती वाघमारे आणि आर पी आयचे नेते जयदीप कवाडे यांनी मरीन लाईन पोलीस स्टेशनला तक्रार नोंद केली आहे लोकसभा विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत जॉर्ज टाऊन युनिव्हर्सिटीमध्ये देशाविरुद्ध देशाच्या संविधानाविरुद्ध आणि या देशातील करोडो अनुसूचित जाती जमाती ओबीसी आदिवासी विमुक्त आणि सर्व बहुजनांच्या आरक्षणाविरुद्ध जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याने परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधानाचा देशाचा अपमान झाला असून त्याच्या विरुद्ध शिवसेना पक्ष आणि आमचे मित्र पक्ष पीपल्स रिपब्लिकन पार्टी यांच्यातर्फे आम्ही मरीन लाईन पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यासाठी आलेलो आहोत त्या संदर्भात आम्ही आमचं बंड संपूर्णपणे लेखी स्वरूपात पोलिसांना दिलं असून पोलिसांनी चौकशी करून आम्ही लगेच गुन्हा दाखल करतो असं आश्वासन आम्हाला दिलेलं आहे त्याप्रमाणे पोलिसांना आम्ही सगळं आमचं म्हणणं त्याचे सगळे असणारे पुराव्या सकट इंग्लिश मराठी सगळं करणं करून दिलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे आता पोलीस लवकरच गुन्हा दाखल करतील आणि अशा प्रकारे शिवछत्रपती शिवाजी महाराज आणि शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात आणि देशातील करोडो बहुजन समाजाचा ज्यांना आरक्षण मिळतं त्यांचा अपमान करणाऱ्या राहुल गांधींचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे आणि त्याच्या संदर्भात आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे थँक्यू okay. धन्यवाद